ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये एक असा त्याचा मूळ लोकशाहीचा गाभा आहे की प्रत्येक निर्णय प्रक्रियेमध्ये प्रत्येक नागरिकाचा सहभाग असलाच पाहिजे, ही लोकशाहीची मूळ संकल्पना आहे. ज्यावेळेस लोकशाही आली 2532 वर्षापूर्वी, त्यावेळेस शक्य होतं कारण लोकसंख्या कमी होती. मग नंतर त्याच्यात लोकशाही स्थित्यंतर होत गेली आणि त्या स्थित्यंतरामधून मग प्रातिनिधिक स्वरूपाची लोकशाही आली की मला जे वाटतं एक नागरिक म्हणून मी माझा प्रतिनिधी निवडून देईल. आणि तसं मग शहरामध्ये नगरसेवक निवडून दिले जातात आणि ह्या नगरसेवक मग मला जे वाटतं, नागरिकाला वाटतं ते तिथे ते मांडतात. आणि मग ज्यावेळेस Development Plan तयार होतो, विकास आराखडा तयार होतो, हे नगरसेवकांची एक समिती असते, त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट कमिटी किंवा त्याला वेगवेगळी नावं आहेत, त्या समिती पुढे जातो. म्हणजे नागरिकांचे जे आशा आकांक्षा आहेत, सहभाग करायचा तो नगरसेवकाच्या मार्फत त्या समितीमध्ये होतो. त्या समितीने केल्यानंतर मग जनरल बॉडी असते, महासभा असते, तिथे सगळेच नगरसेवक असतात. जे पुणे शहरातील जे मतदार आहेत किंवा नागरिक आहेत त्यांचं प्रतिनिधित्व तिथे चर्चा होते आणि त्याप्रमाणे ते निर्णय घेतात. त्यामुळे हे झालं की प्रातिनिधिक स्वरूपामध्ये लोकांचा सहभाग. पण केवळ ते तिथेच थांबत नाही, पण लोकांना डायरेक्टली त्याच्यामध्ये सहभाग घेण्यासाठी मग तो प्रारूप प्रसिद्ध केलं जातं की लोकांना याच्यामध्ये काय म्हणायचं आहे तुम्ही सांगा तुमचे. आणि मग लोक, कोणीही मतदार, कोणीही व्यक्ती, कोणीही नागरिक त्या जो Development Plan आहे त्याच्यावरती मत नोंदवू शकतं, त्याच्यावरती आक्षेप घेऊ शकतं, त्याच्यामध्ये सूचना करू शकतात. आणि प्रशासनाने मग त्याच्यावरती विचार करायचे असतात की या सूचना आलेल्या आहेत, आक्षेप आलेले आहेत, त्याबाबत काय करायचं, आणि मग त्या पद्धतीने ते पुढे सरकतं.